Welcome you new blog guys. आता आम्ही चाललो आहे बाप्पा आणायला गाईस, तुम्ही बघू शकता. भेटूया पुढे. आता आम्ही निघालो आहे गाईस, तुम्ही बघू शकता आमचे बाबा दादा सगळे.
अरे येते ना दीदी.
बाका बाबू रडतोय गाईस, तुम्ही बघू शकता गाईस.
आपण व्हिडिओ काढतोय पाठीमागे.
आमचा बारका छोटा बाबू गाईस, बघू शकता तो छोटा बाबू आहे आमचा. थांबा थांबा एक मिनिट थांबा. गाईस बघू शकता खूप खूप सगळी चिल्लर पार्टी आहेत. धमाल, खूप धमाल.
धावत धावतच ना सगळे चालणारच नाही.
खूप धमाल.
आपल्या देव बाप्पाने
आम्ही आता चाललोय बाप्पा आणायला गाईस, बघू शकता तुम्ही.
आम्ही चाललो
बघा इकडं
हॅलो,
सगळे चाललेत गणपती आणायला.
त्याच्यामुळं 5 दिवसांनी आम्हाला
मला गाडी घ्यायला आली, पाचची गेली बसायला. ठीक आहे, चाललेत पुढे गाईस, तुम्ही बघू शकता. भेटूया. आम्ही चाललोय पुढे. गाडी गेली गाडी गेली पुढे गाईस. आता ताल्यावर पोचलोय गाईस, आता पोचूया 10 मिनिटात.
गणपती बाप्पा बघायला लागला आपल्याला ना रे. पाठ मोठा आहे.
मला 2 जण गाडी पुढे गेली गाईस.
तुम्हाला आणणार पण नीट आहे चालेल.
गाडीमध्ये गेलेत बारीक पोरं. एवढ्या रात्रीची त्याच्यामुळे गाडी पुढे गेली एक.
भीती भीती घ्यायला लागलं बघ. पाऊस पाऊस नको बाबा, जेव्हा मुतलं तेव्हा ये ना.
आता आम्ही चाललोय पाटणा गाईस, तुम्ही बघू शकतात.
बघ दरवर्षी गणपती पाऊस पडतच नाही ना. गणपती जाताना कसं होतं ना बघ, त्यालाही माहिती आहे.
खूप मजा.
बघितलं ना.
पोचूया आता.
हा गणपती जात आहेत ना बघ, तोही थांबलाय बघ.
पाऊस नाही त्याच्यामुळे आम्ही लवकर निघालो गाईस.
भेटूया पुढे. आम्ही पोचलेलो आहे. गाईस, तुम्ही बघू शकतात. गाईस, फायनली पोचलेलो आहे. फायनली गाईस, आता आम्ही पोचलेलो आहे. गाईस, बघू शकता तुम्ही, गणपती बघू शकतात गाईस. तुम्ही बघू शकता आमचा बाप्पा. मोरया मंगल मूर्ती मोरया. आता आमचा बाप्पा निघाला आहे. ए मामा के.
सगळे पळाले वाटत.
थोडस म्हणजे कसं पाऊस थेंब नको पडायला म्हणून नाही का. छत्री घ्या.
उतराचा.
ठीक आहे.
तू धरशील ना छत्री?
अरे छत्री कशाला आता पाहिजे?
कशा छत्री? पाऊस गेला सर. छत्री गणपतीच्या डोक्यावर थोडा आहे.
नको आता, पाऊस गेला. एक थेंब नाही पडत.
थांब, तू पुढं.
हम्म?
अरे नाही ना, थेंब पडत. कशाला नुसतं टाइमपास करता?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा
मोरया.
हा, बस खाली.
गाईस, आता आम्ही पोहोचलेलो आहे घरी. गाईस, तुम्ही बघू शकता, बाप्पा पण गेलेला आहे गाईस.
असं त्या असं तिथं ठेव. हा, असंच आता खाली काय ठेवला आणलेला लगेच नाही उभत नाही आता, म्हणून ठेव आता. आता ठेवायला चालेल.
पैसे ठेवले नाही कुठं? हा थांब.
हा, ठेवले ठेवले.
गणपती बाप्पा.
हा, असे अगोदर ठेव तिथं.
पहिले डायरेक्ट डायरेक्ट नका उठव.
हा ठेव. हा अशी आता बघा.
बघू शकता, आमच्या वहिनीने वडे बनवले आहेत.
टाईम नको सांगू का किती वाजता येतो.
कोणाला नको हे करू लय.
12 वाजता बनवलं गाईस. हे वडे कुठले आहेत? साबुदाणे वडे. उपवास आहे आमच्या वहिनीला, उपवास होऊन गेला.
कसं होऊन गेला? तुला झोप.
अजून आता दुसरा दिवस उजेडाला आलाय.
तुला काय झोपलंय तुझं?
खूप चांगले चांगलं स्वयंपाक बनवतात आमच्या वहिनी.
अजून तोंड दाखव का?
गाईस, आता आता चालू आहे गाईस मी वडापाव आणायला. गाईस, तुम्ही बघू शकता. चला जाऊया आपण पुढे भेटूया. बाप्पाची पूजा चालू आहे गाईस. वडापाव आणायला. वडापाव आणायला चाललं गाईस.
फायनली गाईस आता पोहोचलेलो आहे. काय रे, हा ब्लॉग चालू आहे.
हाय गाईस, आजचा ब्लॉग चांगला झालेला आहे गाईस. गणपती बाप्पाचा माझा ब्लॉग चांगला झालेला आहे गाईस. तुम्ही बघू शकता, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. ब्लॉग टाकणार आहे गाईस मी आता थोड्या वेळात. खूप खूप सपोर्ट द्या. पुढच्या ब्लॉगला तुम्हाला भरपूर बघता येईल गाईस. भेटूया पुढच्या.